एक बंजारा, एक बंजारा! छत्रपती शिवाजी महाराज की जय! सेवालाल महाराज की जय!
बंजारा समाजाच्या वतीनं बार्शी तहसीलदारांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे, तर त्या नेमक्या तुमच्या काय मागण्या आहेत?
जय महाराष्ट्रातील सर्व बंजारा व मराठा बांधवांना माझा जय सेवालाल, जय शिवराय, जय संविधान. आज निवेदन द्यायचं कारण असं आहे की मागे काही काळापूर्वी मराठा समाजाचा संघर्ष योद्धा मनोजदादा पाटील हे यांनी गॅजेटनुसार त्यांचं हक्काचं आरक्षण मिळवून घेतलं. त्याच गॅजेटनुसार बंजारा समाज हा गॅजेटमध्ये ST प्रवर्गात आहे. ज्या प्रकारे गॅजेटच्या नुसार मराठा समाजाला त्यांचं हक्काचं आरक्षण मिळालं, त्याच प्रकारे आम्हाला पण इतर राज्यामध्ये सर सांगायचं झालं तर इतर राज्य स्टेटमध्ये बंजारा समाज हा ST प्रवर्गात आहे आणि तेलंगणा असेल, कर्नाटक असे विविध वेगवेगळ्या स्टेटमध्ये हा बंजारा समाज STमध्ये आहे. आणि बंजारा समाजाचं सांगायचं गेलं तर हा अतिशय गरीब हा समाज आहे, ऊस तोडून खाणारं, काबाड कष्ट करून खाणारं. मग ह्या ST प्रवर्गात शासनाला मला एकच निवेदन आहे की ज्या प्रकारे मराठा समाजाला गॅजेटनुसार आरक्षण दिलं, त्याच प्रकारे आम्हाला पण आमच्या हक्काचं आरक्षण भेटायला पाहिजे. सरकारला निवेदन आहे की जर भविष्यात पुढे चालून आम्हाला आरक्षण जर नाही भेटलं तर आम्ही सगळे महाराष्ट्रातील गोर बंजारा आम्ही मोठमोठे आंदोलन, मोठमोठे उपोषण करण्यासाठी हा समाज सक्षम आहे, सक्षम होता आणि सक्षम राहील.
आणि आज बंजारा समाजाचे अनेक लोक या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आले होते की त्यांची ST प्रवर्गामध्ये त्यांचा समाविष्ट करावा अशी त्यांची मागणी आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटलांनी नेहमीच सर्वसमावेशक म्हणजे सर्व समाजाला सोबत घेण्याचं काम केलेलं आहे आणि आपण मनोजदादांच्या सोबत काम केलेलं आहे आणि आपण देखील आज या ठिकाणी उपस्थित आहात. काय सांगाल आपण याबद्दल?
प्रश्न साधा आणि सोपा आहे. हैदराबाद गॅजेटरच्या माध्यमातून बंजारा समाज जो आहे तो STमध्येच आहे. भारतामध्ये जेवढी राज्य आहेत महाराष्ट्र सोडून, त्या प्रत्येक राज्यामध्ये बंजारा समाज हा STमध्येच आहे आणि हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून हे सिद्ध झालेलं आहे. आता 1950च्या नंतरचं जे रेकॉर्ड आहे आणि 1950च्या पूर्वीची सगळी रेकॉर्ड गॅजेटच्या माध्यमातून तेलंगणा सरकारकडे जमा होते. त्याच्यामुळं निश्चितपणानं कुणाला लक्षातच आलं नाही आणि ह्या अडाणी समाजाचा फायदा OBC नेत्यांनी घेतला गेला. काल बीड या ठिकाणी बंजारा समाजाचं आंदोलन होतं आणि त्या आंदोलनामध्ये त्यांच्या लोकांची जी भूमिका होती की त्या ठिकाणी सुद्धा असा मोठा प्रश्न विचारला गेला की त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही आणि तुम्ही एकच आहोत, परंतु ह्यांना ते मान्य नाही. हे काय म्हणतात की आम्ही बंजारा आहे, आम्ही STच आहे, आम्हाला ST प्रवर्गातूनच आमची मागणी मान्य झाली पाहिजे आणि त्या पद्धतीची सर्टिफिकेट दिली पाहिजे. याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय, संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे सांगितलंय की बंजारा समाजाला की आम्ही 100% तुमच्या पाठीशी आहे. मराठा समाजाचं नेतृत्व करत असताना, मराठा समाजाचा आरक्षणाचा लढा लढत असताना ज्या ताकदीनं आम्ही मराठा समाजाबरोबर उभा राहिलो आणि आमच्याबरोबर राहिलेला हा बंजारा समाज असेल, 18 पगड जात असेल, बाला बलुतेदार असतील, मुस्लिम समाज असेल, या प्रत्येक समाजाला सहकार्य करण्याची भूमिका संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटलानं घेतलेली आहे. बंजारा समाजाला या ठिकाणी मी नम्रपणे सांगू शकतो की आम्ही सन्माननीय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील ज्यांचे सेवक आहोत त्यांच्या आदेशाचं पालन आम्ही निश्चित करणार. बार्शी तालुक्यातला जेवढा बंजारा समाज आहे, अर्ध्या रात्रीही तुम्ही आम्हाला कॉल करा, तुम्ही संकटात आहात त्यावेळेस तुम्ही आम्हाला फक्त हाक द्या, आम्ही मदतीला धावून येऊ निश्चितपणानं. आणि ST मधनंच आरक्षण घेऊया. हा प्रश्न नुसता बंजारा समाजाचाच नाही, कोळी समाजाला सुद्धा अशाच पद्धतीनं फसवलेला आहे, त्याचा सुद्धा अभ्यास आमचा चालू आहे. आणि जे जे महाराष्ट्रामध्ये वंचित लोक आहेत, अनेक योजनापासून लांब राहिलेली लोक आहेत, त्या सर्वांना न्याय देण्याची न्यायिक भूमिका संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील घेत आहेत आणि आम्ही त्यांचे सेवक आहोत. म्हणून या ठिकाणी मी प्रामाणिकपणे सांगतो की कधी महाराष्ट्रातल्या प्रत्येक समाजाला ज्यावेळेस अडचण येईल त्या प्रत्येक समाजाच्या पाठीमागं संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सूचनेने मराठा सेवक आम्ही कायम त्यांच्या पाठीशी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.